नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत होळीची अद्भुत कथा. होळी आणि रंगांचा उत्सव फाल्गुन शुक्ल एकादशी अर्थात रंगभरी एकादशीपासून सुरू होऊन फाल्गुन शुक्ल पंचमी म्हणजेच रंगपंचमीपर्यंत चालतो. हा जल, अग्नी, रंग आणि भस्माचा उत्सव आहे. या रंगीत उत्सवाच्या अनेक कथा आहेत. काही विष्णूच्या, काही शिवाच्या, काही राधाकृष्णाच्या, काही शिवपार्वतीच्या, काही कृष्ण गोपींच्या, तर काही शिवभूतगणांच्या. यापैकी प्रल्हाद आणि होलिकाची कथा सर्वात प्रिय आहे. याशिवाय आणखी एक कथा सांगितली जाते. कोणती ते जाणून घेऊया. भविष्यपुराणात एक कथा सांगितलेली आहे. कृतयुगामध्ये अतिशय धर्मनिष्ठ आणि कर्तव्यतत्पर असा रघु नावाचा एक राजा कौसल्य देशावर राज्य करीत होता. एकदा त्याच्या राज्यात ढोंढा नावाच्या राक्षसीचा उपद्रव सुरू झाला. ही राक्षसी माली नामक राक्षस राजाची कन्या होती. तिने उग्र तपश्चर्येद्वारे शंकरांना प्रसन्न करून घेतले होते. देव अथवा मनुष्य यांच्यापासून दिवसा, रात्री कोणत्याही ऋतूमध्ये घरात किंवा बाहेर आपल्याला मृत्यू येऊ नये असं वरदानही तिने मिळवला होता. शिवशंकरांनी हा वर देतानाच ऋतुसंनिध काळात उन्मत्त झालेल्या बालकांपासून तुला कायमच भय राहील असेही त्या ढोंढा राक्षसीला निक्षून सांगितले होते. त्यामुळे ही राक्षसी लहान मुलांना वेळी अवेळी पछाडायला लागली होती. ही राक्षसी नेहमी अडाढ्य असा काहीसा मंत्रोच्चार करत असे. त्यावरूनच तिला अडाडा असेही नाव पडले होते. या राक्षसीने पछाडल्यावर औषधी, मंत्र, तंत्र, ताईत या कशाचाच उतारा कामी येत नसे. अशा ढोंढा राक्षसीची दहशत रघुराजाच्या प्रजेत पसरली होती. प्रजाहितदक्ष अशा रघुराजाने या पीडेचा बंदोबस्त करण्यासाठी ब्रह्मर्षी वशिष्ठांना पाचारण केले. वशिष्ठांनी या राक्षसीचा बंदोबस्त करण्यासाठी एक अद्भुत विधी सांगितला. शिशिर आणि वसंत या दोन ऋतूच्या संधिकाळात येणाऱ्या फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला लहान मुलांनी हातात लाकडाची बनवलेली हत्यारे वा फळकुटे, दांडगे घेऊन घराबाहेर पडावे. त्यांनी योद्ध्यांप्रमाणे गर्जना कराव्यात.
वाटेल तसे ओरडावे. चौक किंवा घरासमोरील मोकळी जागा शेणाने सारवून ठेवावी. वाळलेली लाकडे, गवत, गौऱ्या इत्यादींचा ढीग रचून त्यांच्यावर अग्नी प्रज्वलित करावा. रक्षोघ्न मंत्राद्वारे म्हणजेच राक्षसांचे निवारण करणारे मंत्र म्हणून या अग्नीत आहुत्या द्याव्या. अग्नीला तीन प्रदक्षिणा मारून शंखध्वनी करावा. टाळ्या वाजवाव्यात, गाणी म्हणावी, हसावे, मनाला येईल ते मोठ्या मोठ्याने बडबडावे. या दिवशी सर्वांना गूळ मिश्रित पक्वान्ने खाण्यास द्यावी. दुसऱ्या दिवशी प्रातःकाली उठून होलिकेचे भस्म सर्वांगाला लावावे. वशिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे हा विधी रघुराजाने करून घेतला. या विधीच्या प्रभावामुळे ढौंढा राक्षसीची पीडा कायमची टळली आणि प्रजा सुखासमाधानाने पुन्हा नांदू लागली. अभ्यासकांच्या मते ढौंढा, होलिका यांसारख्या राक्षसी शक्तींच्या प्रतीकातून तत्कालीन समाजात ओढवलेल्या बालरोग किंवा अन्य असाध्य रोगांच्या साथी, अदृश्य अतिमानवी आपत्ती यांचेच उल्लेख ध्वनित होतात. जनजीवनात अशा संकटांचे पुनरावर्तन टाळण्यासाठी दरवर्षी होलिकादहन विधी केला जाऊ लागला. धन्यवाद.